आहे.
धुपारा आहे बघा, किती युनिक वाटते धुपारा.
दोनशे
दोनशे रुपये, तीस रुपये एक प्लेट आहे. प्युअर पित्तळ आहे.
वाटी
अशी वाटी पण आहे, चाळीस रुपये. मित्रांनो सातशे रुपये जोडी आहे, प्युअर पित्तळ आहे मित्रांनो. आणि बघा व्हाईट मेटलमध्ये आहे. काय रेट?
ही ही पण सातशे रुपये
सा सातशे रुपये. हे पण मित्रांनो सातशे रुपयापासून आहे. ऐंशी रुपये जोडी आहे,
आरतीसाठी, आरतीसाठी प्युअर पितळमध्ये
प्युअर पितळ.
दीडशे.
दीडशे रुपये, साडेपाचशे रुपये. हे बघा
साईज वर आहे, पातळ नाही.
जाड आहे, साडेपाचशे रुपये.
सगळ्यात मोठा अडीचशे रुपये.
सातशे रुपयाला येते फर्स्ट.
ओके, सातशे रुपये, झिरो नंबर.
झिरो नंबर, कमीत कमी
बघा मित्रांनो व्हाईट मेटलमध्ये आहे, काला नाही पडणार ना दादा? काय रेटपासून चालू आहे?
तीनशेपासून स्टार्ट आहे.
तीनशेपासून स्टार्ट आहे. मित्रांनो मी निलेश शिवण, माझ्या N for Nilya Marathi चॅनलला आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो काही दिवसानंतर मार्गशीर्ष गुरुवार येणार आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी लागणारे जे साहित्य असतात ते कुठे स्वस्त दरात भेटतात ना, ते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो मी आता दादरला आहे आणि दादरला आहे ना कीर्तिकर मार्क कीर्तिकर मार्केटच्या इथे एक दादांचं स्टॉल आहे, ते आज आपण पुरं डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला इथे कसे यायचे ते तुम्हाला सांगतोय. हे बघा, हे समोर आहे ना दादर स्टेशन आहे आणि हा जो मार्ग आहे ना जावळे मार्ग आहे. आणि हे बघा इथे समोर आहे ना दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे आणि इकडे समोर कबूतरखाना आहे. दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे ना त्याच्या अगदी समोरच हे आशा स्टोअर आहे, कीर्तिकर मार्केट. त्यांच्या इथेच आहे ना हे दादांचा स्टॉल आहे. हे बघा सर्व साहित्य भेटतात पूजेसाठी वापरण्यात येणारे, ते आज आपण पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. हे बघा
नाही नाही मजबूत जाड. अरे पाहिजे तुम्ही खोलून ठेवायची, काम झालं का फोल्डिंग आहे पुरा.
खूप साऱ्या वस्तू आहेत
जम्बो साईज आहे काका.
मित्रांनो, खूप साऱ्या व्हेरायटी आहेत.
एक साईज जम्बो, एक साईज छोटी.
हे बघा
दोनशे वीस, दोनशे चाळीस,
मित्रांनो हा स्टॉल आहेत आणि हे कदमदादा आहेत, तर त्यांना आता विचारणार आहोत मार्गशीर्ष महिन्यासाठी कुठल्या कुठल्या वस्तू आल्यात. दादा कुठल्या कुठल्या वस्तू आल्यात यावर्षी?
मध्ये आपल्या वेगवेगळी खास पूजेसाठी
ओके, कलश आहे,
कलश आहे. कलशीच्या याचे मुकुट वगैरे नारळावरती परफेक्ट साडी वगैरे बांधता येते.
बरोबर बरोबर.
झिरो नंबरची कलशी आहे, ही सातशे रुपयाला येते फर्स्ट.
ओके, सातशे रुपये, झिरो नंबर.
झिरो नंबर, कमीत कमी. हां, छोटी भरपूर साईज
याहून छोटी साईज पण येते का? ओके, हे किती रुपये?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे. वाव, ओके, छान.
चिरागचे आहे प्युअरमध्ये.
अजून काय?
चे कलश आहेत, उतरण आहे,
हे काय रेट आहे दादा?
उतरण आहे. ही अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. किती? पाच लेअर आहेत ना?
पाच पाच लेवल, पाच तांदूळ.
पाच आहेत, पाच. त्यापेक्षा मोठी साईज पण आहे ना?
त्याच्यामुळे सगळ्या size, all size available आहे.
okay,
चार पाच नंबर.
हे व्हाईट मेटलमध्ये आहे.
व्हाईट मेटलमध्ये आहे, जाड आहे.
वाव, मस्त, छान. हे बघा मित्रांनो, व्हाईट मेटलमध्ये आहे, काला नाही पडणार ना दादा? काय रेटपासून चालू आहे?
हे तीनशेपासून स्टार्ट आहे.
तीनशेपासून स्टार्ट आहे. ह्याच्यात किती साईज आहेत?
तीन चार साईज आहे.
तीन चार साईज. ओके.
अष्ट अष्टधातूमध्ये गणपती पण आहेत प्युअरमध्ये, ओरिजिनल.
वाव मित्रांनो, हे बघा गणपतीची मूर्ती आहे. दादा, हा हा कुठला मेटल आहे?
व्हाईट हे अष्टधातूमध्ये.
ओके, अष्टधातू. मित्रांनो, हे बघा अष्टधातूमध्ये आहे. दादा, काय रेट आहे?
साडेचारशे.
साडेचारशे. आणि हे?
सेम.
ओके मित्रांनो, हे बघा साडेचारशेमध्ये मूर्ती आहेत. आणि इकडे पण आहे ते बघा.
अन्नपूर्णा आहे.
हे काय रेट?
दोनशे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. वाव, मस्त.
अष्टलक्ष्मी दिवा आहे.
अष्टलक्ष्मी दिवा आहे मित्रांनो. हे बघा, हेवी आहे खूप.
हा दोन हजारचा दिवा आहे. अष्ट अष्टधातूमध्ये आहे, प्युअरमध्ये आहे, ओरिजिनल आहे.
वाव, काय रेट दादा?
दोन हजार रुपये.
दोन हजार. मस्त, दोन हजार रुपये.
दिवे आहेत वाटण्यासाठी मार्गशीर्षमध्ये उपवासासाठी, लाल वाणीसाठी
मित्रांनो, हे बघा छोटे छोटे दिवे आहेत दादांचे इथे. तुम्ही वाहन म्हणून पण वाटू शकता.
चाळीस रुपये, तीस रुपये, चाळीस.
हे चाळीस चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे ना? ह्याच्यापासून साईज येणार.
हे साईज हे जे तीन झिरो आहे, डबल झिरो झिरो एक नंबर ते वरती
ओके ओके मित्रांनो, चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे दादांच्या इथे. ह्याच्यामध्ये आहेत ना साईज येणार.
हे वाहनासाठी वाटण्यासाठी पान आहे चाळीस रुपये.
हे बघा, हे बघा इकडे पान आहे चाळीस रुपये. मस्त.
हे देवगडो आहे, हे कॉपरमध्ये आहे, प्युअरमध्ये.
देवगडू मित्रांनो, हे बघा ऐंशी रुपये. हे बघा, ह्याच्यामध्ये हे ता पितलेचं पण आहे ना, हे पितळ पण आहे आणि तांब्याचं पण आहे.
तांब्या पितळ पितळ पण
देवगडू आहे ऐंशी रुपये. खूप छान.
असे दिवे आहेत, पाच दिवे आहेत. वन फिफ्टी
मित्रांनो, हे बघा असे दिवे पण आहेत दादांचे इथे. एकशे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे.
एकशे पन्नासपासून स्टार्ट आहे, दोनशे आहेत, डबल झिरो झिरो एक नंबर, दीड नंबर, दोन नंबर.
त्याच्यामध्ये साईज आहे ते बघा. ओके, त्याच्यामध्ये साईज आहेत मित्रांनो. दादा, हे काय रेटपासून बोलत?
One fifty one fifty start आहे.
दोन वन फिफ्टी. मित्रांनो, दीडशे रुपयापासून स्टार्ट आहेत. इकडे अखंड दिवे पण आहेत दादांचे इथे.
दोन दिवे आहेत
हे बघा अखंड दिवा आहे साडेसहाशे.
साडेसातशे.
सर्वात छोटी साईज आहे साडेसहाशे.
उभे आहे साडेचारशे.
ओके, हे मला वाटतं लांब आहे वरती.
वरती उभे आहे.
हो, हे साडेचारशे रुपये. हो, छान. दादा हे
हे शंभर रुपये.
हे बघा मित्रांनो, हा पण दिवा आहे शंभर रुपये.
ओम दिवा
ह्याच्यामध्ये पण पाच सहा साईज आहेत. हे बघा इकडे सहा साईज आहेत.
भरपूर साईज वरती वरती दुपारात आहे.
दुपारा आहे, हे बघा किती युनिक वाटते दुपारा. दादा काय रेट आहे?
एकशे वीस, दोनशे,
दोनशे रुपये.
दीडशे,
हे बघा मित्रांनो, सर्वात छोटी साईज आहे ना दीडशे रुपये. त्याहून मोठी साईज आहे दोनशे रुपये. त्याहून मोठी साईज पण आहे हे बघा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
दुपार आहे, भारी. उरली आहे काय?
ती लाईट लावायला
ओके, हे बघा मित्रांनो, काय रेट आहे दादा?
शंभर.
शंभर रुपये. छान.
व्हाईट मेटलमध्ये मित्रांनो हे बघा वाट्या आहेत.
साठ साठ रुपये हे चाळीस आहे.
दादा काय रेट आहे? साठ रुपये. मित्रांनो हे बघा हे चाळीस आहे आणि खालचे आहे ना साठ रुपये. कालं पडणार नाही दादा, कालं नाही ना पडणार?
वाईट नाही.
ओके.
तर तिथे ज्या प्लेट आहे तीस रुपयापासून स्टार्ट आहे.
मित्रांनो हे पितलेचे प्लेट आहेत, हे बघा तीस रुपये एक प्लेट आहे, प्युअर पित्तळ आहे.
प्युअर पितळ आहे.
हे बघा अशी वाटी पण आहे, चाळीस रुपये.
चाळीस रुपये वाटी. स्वामी समर्थांच्या मूर्त्या पंचधातूमध्ये, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या आहे.
स्वामी समर्थ, वाव भारी. मित्रांनो हे बघा स्वामी समर्थांची मूर्ती, हेवी पण आहे ना दादा?
वेगळी आहे ती पंचधातूमध्ये.
ओके, पंचधातू आहे काय?
पंचधातू साडे सहाशे.
काय रेट आहे दादा? साडे सहाशे.
केवढ्याला आहे वाटी?
मित्रांनो हे बघा सहाशे रुपये पंचधातूमध्ये आहे, वजनावरती आहे.
वरायटी ह्याच्यावरती आहे, वजनावरती आहे, क्वालिटीवरती आहे ते.
आणि दादा दादा ही ही काय रेट आहे दादा?
कुठली ही साडेचारशे.
साडेचारशे. हे बघा मित्रांनो ही साडेचारशे रुपये. खूप छान दादा, मस्त. इकडे मित्रांनो छोटे छोटे पाट आहेत, हे बघा.
चाळीस रुपये.
हे बघा सर्वात छोटी साईज आहे चाळीस रुपये, त्यावर मोठी साईज आहे ही पन्नास, ही पन्नास रुपये.
मी इथे मार्केटला आहे.
हे पितळमध्ये अगरबत्ती
बघते लेकाला एक पॉकेट घेतलं.
हे बघा पितलंच आहे, अगरबत्ती ठेवण्याचं आहे.
शंभर रुपये.
किती रुपये?
बारक्याला हो, बारक्याला माझ्या तो गुंड्याला.
शंभर रुपये बोललात ना? शंभर रुपये. प्युअर पितळ आहे मित्रांनो.
करंडे आहेत.
गुंड्याला फोन केला, त्याला म्हटलं जॅकेट म्हणतो मम्मी जॅकेट घे, मला फोटो पाठव.
इकडे बघा इकडे करंडे आहेत. हा काय दादा रेट?
दीडशे.
दीडशे. मित्रांनो दीडशे आहे, प्युअर पितळ आहे मित्रांनो.
घेऊ दे ना, तुम्ही काय बोलू नका त्याला.
ऐंशी रुपये.
किती रुपयाचं?
हे पण दुपार आहे ना?
हा कप घेतो याला.
कप दुपार आहे. ओके मित्रांनो हे बघा कप दुपार आहे, ऐंशी रुपये.
ना कोणी बारक्यान की
ह्याच्यामध्ये पण साईज येणार, तीन चार साईज आहेत.
किती वालं?
असं नाही आहे शंभर रुपये.
आसन मित्रांनो हे बघा आसन आहे शंभर रुपये.
कितीला घेतलं सांगा.
त्याच्यामध्ये पण साईज आहेत दादांच्या इथे, खूप व्हेरायटी आहेत दादांच्या इथे.
नाही टॉयलेट.
पाटणमध्ये आहेत, दिव्यांमध्ये आहेत. हे बघा ओके समय आहेत, तिकडे हांडा कलशी पण आहेत.
समय आहेत, हंडा कशी आहे,
खूप व्हेरायटी आहेत दादांच्या स्टॉलला आहेत ना, नक्कीच भेट द्या.
डायमंडमध्ये दिवे पण आहेत.
हे बघा इकडे तांब्याच्या प्लेट आहेत, दीडशे रुपयापासून स्टार्ट आहेत, साईज आहेत. हे बघा सर्वात छोटी साईज आहे ना दीडशे रुपये. आणि इकडे पितलेचे प्लेट आहेत शंभर रुपये, जाड आहेत मस्त, त्याच्यामध्ये पण साईज आहेत. श शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. आणि हे बघा ही उरली आहे दादा, ही उरली आहे ना साडेतीनशे. हे बघा पितलेची आहे, साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. त्याच्यात साईज आहेत एक दोन तीन चार पाच छे सात, सात साईज आहेत. ह्याच्यात तांब्याची पण आहे. कंगळ पाचशे. मित्रांनो हे बघा कंगळ आहे, पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये पण एक दोन तीन चार पाच साईज आहेत. आणि हे बघा लग्नासाठी पाच भांडी देतो ना हांडा
कसं आहे?
तांब्याची हांडा कळशी आहे. ही हांडा कळशी आहे ना?
अण्णा कशी मोठी, त्यामध्ये मोठी पण साईज आहे.
ओके,
दोन साईज आहे, एक नंबर दोन नंबर लग्नामध्ये कन्यादानात कन्यादानात
बरोबर बरोबर. मित्रांनो कन्यादानाचं भांडे आहेत, हांडा कळशी आहे. त्याचा काय रेट आहे? ते साईजवर येणार.
साईज वरती रेट आहे, पण चिराग कंपनीचे कन्यादानासाठी जात.
ओके ओके मित्रांनो साईजवरती रेट आहेत, चिराग कंपनीचे. त्याच्यावरती साईज पण येतात खूप. हे बघा इकडे पाट आहेत, इकडे तीनशे वीस रुपये, चारशे असे पाट आहेत, मोठे पाट आहेत दादांच्या इथे. आणि इकडे बघा इकडे उरली पण आहेत. उरली दादा काय रेटपासून चालू आहे? एकशे ऐंशी.
शंभर पासून आहे.
ओके मित्रांनो इकडे उरली आहेत दादांच्या इथे, शंभरपासून स्टार्ट आहेत. आणि इकडे बघा पूजेचं ताट आहे. दादा पूजेचं ताट,
दीडशे वन फिफ्टी
मित्रांनो पूजेचं ताट आहे इकडे दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे. आणि इकडे बघा पान आहे पितलेचं. दादा पितलेचं पान साडेतीनशे. आणि तबक. ओके मित्रांनो हे बघा पितलेचं पान आहे इकडे दादांच्या इथे साडेतीनशे रुपये, प्युअर पितळ आहे मित्रांनो. इकडे तबक पण आहे बघा, आरतीचं ताट आहे साडेतीनशे रुपये.
नाही नाही सांगितलं नाही बरोबर.
मित्रांनो हे बघा साडेनऊशे आहे मोठा, त्याच्यापेक्षा साडेपाचशेवाला पण आहे बघा, छोटी साईज. खूप व्हेरायटी आहेत दादांच्या इथे, नक्की या दादांच्या स्टॉलला भेट द्या. इकडे बघा इकडे पाट आहेत व्हाईट मेटलमध्ये. दादा हे व्हाईट मेटलमध्ये हो दोनशे रुपयापासून दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. ते बघा व्हाईट मेटलमध्ये पाट आहेत. आसन मित्रांनो बघा छोटं डमरू आहे पन्नास रुपयापासून स्टार्ट. त्याच्यामध्ये पण हे बघा साईज आहेत, हे बघा साईज आहेत खूप, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत. तर गाय वासरूची मूर्ती आहे, हेवी आहे. दादा हे काय रेट गाय वासरू? ओके किती धातू? पंचधातू आहे. ओके वाव मित्रांनो हे बघा पंचधातू आहे, गाय वासरूची मूर्ती आहे, बाराशे रुपये. याहून छोटी साईज पण येते
पंचधातूमध्ये गणपती लक्ष्मी आपला तीन इंचाचा
मित्रांनो. पंचधातूमध्ये आहेत गणपती आणि बघा लक्ष्मीचं आहे.
लक्ष्मी
काय रेट आहे दादा? किती वाज कि ओके हजार रुपये जोडी.
हजार रुपये जोडी आहे.
मस्त हेवी पण आहेत.
हेवी म्हणजे फुल हे आणि क्वालिटी चांगला आहे, चेहरा वगैरे मिटणार नाही.
हो बरोबर बरोबर, छान मस्त. मित्रांनो काकांचे इथे आहेत ना, हे बघा लग्नात जे आपण आनंद देतो ना ते हांडा कळशी पण आहेत. हे बघा.
चिरागमध्ये
चिरागमध्ये आहेत. तर काय रेट पडेल इथे? वजनावरती असेल ना रेट? मित्रांनो वजनावरती यांचं रेट आहे. हे काय उर उरली आहे ना, पितलेची आहे ना?
उरले पितळ प्युअर
ओके मित्रांनो हे बघा पितल्याची उरली आहे, हेवी आहे. मित्रांनो हे तर वजनावरती पण भाव आहे. हे बघा हे आहेत ना ज्या हांडांचं हांडा कळशी ते वजनावरती रेट आहे. इकडे बघा
ह्याच्यासाठी आता मार्गशीर्षमध्ये स्पेशल आहे ह्याच्यासाठी देवीला सजवण्यासाठी कळश आहे.
ओके, बरोबर बरोबर.
सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. दोन नंबरपर्यंत अवेलेबल आहे.
ओके,
चिरा कंपनीचं प्युअरमध्ये.
सर्व कळश आहेत हे बघा, खूप भारी भारी कळश आहेत. हे छोटी साईजपासून किती? दोन.
छोटी ही शंभर रुपयापासून स्टार्ट.
ओके मित्रांनो, इथे आहे ना एक कळश आहेत ना दादांचे, ते शंभर रुपयापासून स्टार्ट आहेत. सर्व साईज आहेत दादांच्या इथे. इकडे इकडे प्लेटी पण आहेत, हे बघा इकडे प्लेटी पण आहेत. नक्की या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. काहीतरी अलग आहे, युनिक आहे ना मित्रांनो.
युनिक आहे ते. आता रिटर्न गिफ्टसाठी बघा, म्हणजे आता वास्तूसाठी वगैरे ह्यांनी घेतलेलं आहे ताईने.
हे बघा दादांच्या इथे आहे ना, हे बघा काहीतरी युनिक दिवा आहे. रिटर्न गिफ्टसाठी पण देऊ शकतोय.
हे रिटर्न गिफ्टसाठी घेतले.
ओके, काय रेट आहे?
ताई जरा पकडा ना आता तसं ताई,
रेट काय?
ते त्यांना शंभर रुपयाला दिलेलं आहे आणि यांनी घेतलेलं आहे.
ओके ओके, शंभर रुपये. ह्याच्यामध्ये मित्रांनो साईज पण येणार ना दादा?
सगळ्या साईज आहे त्याच्यामध्ये, जे एक नंबरपासून पाच पर्यंत.
ओके, किती भारी वाटते बघा, खूप युनिक आहे. पुन्हा रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण वापरू शकता किंवा आता मार्गशीर्ष महिना येतोय, मार्गशीर्ष गुरुवार येतोय, तर कुणाला द्यायचं असेल ना वाण म्हणून तरी पण हे देऊ शकता. खूप भारी वाटते दिसायला, खूप छान. नक्की या दादांच्या स्टॉलला आहे ना व्हिजिट करा. खूप अशा खूप युनिक अशा वस्तू आहेत आणि काही वस्तू आहेत ना वजनावरती आहेत, साईजवरती रेट आहेत. तर जास्त मी रेट म्हणजे ते सांगितलं नाही की साईजवरती वजनावरती असे रेट आहेत. तर ज्या ज्या वस्तूंचा रेट पॉसिबल होता ते त्यांनी सांगितलं आहे. बाकीचे रेट ते म्हणजे वजन किंवा साईजवरती आहेत. तर नक्की या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.